आज मी आहे आनंदात, आज मी आहे आनंदात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. आज मी आहे आनंदात, आज मी आहे आनंदात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. रामरायाने लाविले रोप, लक्ष्मणाची उडली झोप. रामरायाने लाविले रोप, लक्ष्मणाची उडली झोप. फांद्या आल्या आपोआप, डाळ्या गेल्या अंगणात. फांद्या आल्या आपोआप, डाळ्या गेल्या अंगणात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. सीतामाईने घालून पाणी, राम नामाचा जप करोनी. सीतामाईने घालून पाणी, राम नामाचा जप करोनी. फुलं आले आपोआप, शोभा माझ्या अंगणात. फुले आली आपोआप, शोभा माझ्या अंगणात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. लवकुशाने तोडिले फुले, फुले तोडूनी गुंफिला हार. लवकुशाने तोडिले फुले, फुले तोडूनी गुंफिला हार. हार रामाच्या गळ्यात, हार रामाच्या गळ्यात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. बाळंजनीचा हनुमान, बाळंजनीचा हनुमान, हृदय फाडूनी दाखविला राम.
हृदय फाडूनी दाखविला राम. राम त्याच्या हृदयात, राम त्याच्या हृदयात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. आज मी आहे आनंदात, आज मी आहे आनंदात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात.